दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
एस व्ही सी एस हायस्कूल M I D C प्रशाला सोलापूर येथील प्रशालेमध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम महाविद्यालयाचे उपक्रमशील प्राचार्य एस के ममाणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. महाविद्यालयाचे प्राचार्य एस के ममाणे यांनी शिक्षण संकुलाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन केलं. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य धनंजय नकाते, पर्यवेक्षक संतोष तारके आणि शिक्षण संकुलातील शिक्षक वृंद उपस्थित होते. प्रशालेतील कुमारी संस्कृती काळे हिने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव मनोगतातून व्यक्त केला. तसंच इयत्ता सहावी वर्गातील विद्यार्थ्यांनी रोहिरेश्वरी विजयी गाथा ही नाटिका सादर केली. राजमाता जिजाऊंची भूमिका आबोली क्षीरसागर हिनं तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका वेदांत हुमनाबादकर यानं साकारली. उत्कृष्ट अभिनय सादर करून उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षकांची मनं या नाटकात सहभागी विद्यार्थ्यांनी जिंकली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा विद्यार्थिनींनी नृत्यातून सादर केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राची पवार तर आभार संस्कृती काळेनं मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षण संकुलातील सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.